ऑनर किलिंग म्हणजे काय असा प्रश्न पडला असेल ना? ऑनर किलिंग म्हणजे जेव्हा एखादं कुटुंब आपल्या इज्जतीसाठी आपल्याच मुलांचा प्राण घेतं, त्यांना जीवापेक्षा जास्त त्यांची इज्जत महत्वाची वाटते, यालाच ऑनर किलिंग असं म्हणतात. अशा घटना आपल्या भारतामध्ये सगळ्यात जास्त घडतात. काही घटना या झाकून सुद्धा ठेवल्या जातात. अशीच एक घटना नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील गोळेगाव या ठिकाणी घडली. जेव्हा लोक इज्जतीचा विचार करतात तेव्हा त्यांना पोटच्या गोळ्याची सुद्धा काही किंमत राहत नाही. एका वडिलांनी त्यांच्याच मुलीचा आणि तिच्या प्रियकराचा केला खून. संजीवनी कमळे आणि lakhan bhandare या दोघांचा अमानुषपणे मारहाण करून केला खून. पोटच्या मुलीपेक्षा जास्त महत्वाची इज्जत वाटते तेव्हा असे गुन्हे घडतात. संजीवनी कमळे हिनं गोळेगाव या ठिकाणी तिच्या जुन्या प्रियकराला भेटण्यासाठी बोलवलं. रात्रीची वेळ होती ती. ही त्यांची भेट शेवटचीच असेल असं त्यांना स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. भेटी दरम्यान त्या दोघांना सासरच्या लोकांनी नाही त्या अवस्थेमध्ये पकडलं व त्या मुलीच्या घरच्यांना म्हणजे माहेरच्या लोकांना सासरच्या लोकांनी फोन करून बोलावून घेतलं. घटनास्थळी आल्यावरती मुलीच्या बापाने मुलीला आणि त्याच्या प्रियकराला बेदम मारहाण केली आणि त्यांचे पाय बांधून शेतीजवळ असणाऱ्या विहिरीमध्ये त्यांना फेकून दिलं. या दुहेरी हत्याकांडाने नांदेड जिल्हा हादरून गेला आहे. ही घटना म्हणजे ऑनर किलिंगचा थरकाप उडवणारी घटना आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सध्या चर्चेचा विषय ही घटना ठरत आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि मृतदेह विहिरीतून बाहेर काढले. तपासादरम्यान वडिलांनी गुन्ह्याची कबुली सुद्धा दिली आणि पोलिसांनी त्यांना अटक सुद्धा केली. प्रेम करणे म्हणजे गुन्हा नाही, पण असहिष्णुतेचं आणि चुकीच्या प्रतिष्ठेचं व हिंसेचं समर्थन कोणतीच संस्कृती करत नाही. या घटनेतून आपण काय शिकलो? एक तर प्रेम करणाऱ्या व्यक्तींना तुम्ही साथ द्या, नाहीतर निदान त्यांचा प्राण तरी घेऊ नका किंवा त्यांना समजावून त्यातून बाहेर काढून एक चांगली दिशा दाखवा. आणि याबद्दलचं तुमचं मत कमेंटमध्ये लिहा आणि अशा सामाजिक विषयावरती अजून व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.